नमस्कार मंडळी, मी Sakshi Bhavekar तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर मंडळी, आत्ता मी आहे माझ्या गावी आणि गावी आल्यानंतर आपली सगळी शेताची कामं आहेत ती सुरू झालेली आहेत. खास करून आपण यासाठीच आलो होतो की आपली भात शेती असते तर त्याची आता कामं सुरू झालेली आहेत. आत्ता आमच्या शेतामध्ये जे आहे ते नांगरणी चालू आहे, ट्रॅक्टर लावला आहे. एक शेत असं झालेलं आहे, दुसरीकडे आत्ता आम्ही आलेलो आहेत. तर चला आता आपण बघूयात नांगरणी कशी करायची ते. आता ही जी समोर दिसतीये ती आपली ताल आहे, तर ते नांगरून झालेलं आहे आणि इकडे आता एक चोंडा आहे ते नांगरत आहे. ते झाल्यानंतर हे एक चोंडा आहे ते एक नांगरायचं आहे. त्यानंतर इकडचं झाल्यानंतर दुसरीकडे आपल्याला नांगरायला पुन्हा जायचं. तर इकडचं पण आपलं एक चोंडा झालं आहे, दुसऱ्याकडे दुसऱ्या शेतात ट्रॅक्टर आलेला आहे. इकडचं पण आता ते दादा.
मध्ये आज दमलाय बेचारा. मला रानात जायला खूप आवडतं, आहे ना बाबडी? तर आता कड्यातली जी आपली भातशेती आहे ती नांगरून झालेली आहे. आता आम्ही दुसरीकडे चाललो आहे आणि ते आम्ही आता चाललो आहे घरी चहा करण्यासाठी. तर चहा आणि थोडंसं काहीतरी खायला घेऊन आम्ही दुसऱ्या शेतात जाणार आहे. तिकडचे आपल्याला शेत आहे ते नांगरून घ्यायचं आहे. चला आपण जाऊयात दुसऱ्या शेतात.
हे जे समोर दिसत आहे ते आमचं दुसरं शेत आहे. भात काढणीनंतर काही दुसऱ्यांदा पेरलं नव्हतं, त्यामुळे ते जास्त गवत आणि पालापाचोळा आहे, तो आम्ही जाळून टाकला. त्यानंतर पुन्हा जे हे शेत आहे ते पूर्ण नांगरून घेतलं.
वर्षाच रोप करणार आहे. कसं करणार?
शेत नांगरून झाल्यानंतर आम्ही सर्वजण मंदिराच्या इथे सायकल राईड एन्जॉय करत होतो. हे समोर आहेत ते माझे काका आहेत. त्यांनी दोन हजार आठ नंतर पै आज सायकल चालवत होते. काम आणि जबाबदारीमध्ये अडकलेलं असताना असे पुन्हा आपण बालपणीचे दिवस एन्जॉय करत असताना एक वेगळाच आनंद असतो आणि ते त्यांची पूर्ण सायकल जी राईड आहे ती खूप जास्त एन्जॉय करत होते. त्यानंतर आपल्या आरूबाईने छोटी सायकल घेतली होती आणि ती हळूहळू घाबरत घाबरत सायकल चालवती. नंतर शेवटी तिने छानपणे सायकल चालवत होती. नंतर पुन्हा काकांनी छोटी सायकल घेतली आणि ती छोटी सायकल चालवत होते. त्यांचे पाय देखील पुरत नव्हते, म्हणजे खूप जास्त हाईट असल्यामुळे त्यांना चालवता येत नव्हती, तरी देखील ती ती छोटी सायकल आहे ती चालवत होते आणि त्यांचा मस्तपैकी एन्जॉय करत होते. त्यानंतर आपल्या आरूबाईंनी मोठी सायकल चालवायला घेतली. एकतर तिला सायकल खूप दिवसातून चालवत होती त्यामुळे जास्त येत नव्हती आणि हर्षल आणि गार्गी म्हणत होते की आम्हाला डबल सीट घे, पण ती म्हटली मलाच येत नाही तर मी तुम्हाला कुठून डबल सीट घेऊयात. हळूहळू हळू तिने चालवायला स्टार्ट केली, पण तरी हर्ष आणि गार्गी मध्ये मध्ये जात होते, तर तिने तरी पण थोडा वेळ थांबली आणि नंतर तिने छान प्रकारे जी सायकल आहे ती चालवली आहे.
मी खूप दिवसातनं सायकल चालवली, त्यामुळे मला सायकल नीट जमत नाही.
त्यासाठी डेअरिंग करायची. आणि गार्गी आता चालले सायकलीच्या सफारीवरती.
गार्गी, पाय असं हे कर, पाय असे लांब करायचे. बाय बाय कर.
Bye bye. तर अशा रीतीने आमचा आजचा हा दिवस पूर्ण संपलेला आहे. आम्ही आज बघितलं आपण शेतामध्ये नांगरणी वगैरे केलेली आहे. पूर्ण नांगरण्याचं काम, नांगरायचं पूर्ण काम झालेलं आहे. आता फक्त आपल्याला बांध वगैरे साफ करायचे आहेत. आणि आम्ही आमची तिकडे आहे शेवटचा तिकडं खासर होता ते नांगरून झालं. त्यानंतर आम्ही इथे मंदिरापाशी मस्तपैकी सगळेजण सायकल खेळतो. काकांनी पण सायकल चालवली, आम्ही सगळ्यांनी सायकल चालवली. खूप मजा आली खूप दिवसातून आपण सायकल चालवल्यानंतर. तर अशा रीतीने हा होता आमचा छोटासा व्हिडिओ आजच्या दिवसामधला. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक शेअर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन गमतीशीर व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. तर असा होता आपल्या आजच्या दिवसातील हा व्हिडिओ. जो आपण त्याच्यामध्ये आपण बघितलं की आपण भात शेत वगैरे नांगरलेलं होतं. इथे आहे ते पिल्लू हसत आहे. आणि शेत नांगरून झाल्यानंतर आम्ही इथे सगळेजण मस्तपैकी मंदिराच्या इथं आम्ही सायकल खेळत बसलेलो आहेत. तर तुम्हाला आजच्या दिवसातला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.